नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आधुनिक ड्रोनबद्दल माहिती. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपण अ, किसान कृषी प्रदर्शन पुणे मोशी येथे आलो आहे. तर येथे हा स्टॉल आपण अ, बघितलेला आहे ड्रोनविषयी. तर अ, या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे.
नमस्कार, माझं नाव राजवर्धन पाटील. मी मारुत ड्रोन्स यांचा सांगली सो- आणि कोल्हापूरचा डीलर आहे. तर आपला मारुत ड्रोन्सचा हा agricultural drone आहे A G three sixty five. हा स्पेशली शेतकरीसाठी, अं, शेतीसाठी वापरला गेलेला ड्रोन आहे हा. ह्याचा जो उपयोग आहे, ह्याच्यातनं आपण फवारणी करतो. आपण जो पानाच्या थ्रू फवारणी करतो, जी वर्ण फवारणी करतो, ती ह्याच्यातनं केली जाते. ती ही एक आहे आपली दहा लिटर दहा लिटरची टाकी. आपल्या दहा लिटरच्या टाकीमधनं तुम्ही एक एकर फवारून होऊ शकता. आपलं आपलं जो बॅटरी बॅकअप आहे, इथं आपली बॅटरी बसते. आपला बॅटरी बॅकअप वीस मिनिटाचा आहे. इथं जे तुम्हाला नोझल दिसत आहेत, हा एक नोझल आहे आपला. हिरव्या कलरचे असे चार नोझल आहेत आपले. तर नोझलच्या मधनं आपली फवारणी पडते. तर आपलं कसं, आपल्याला दहा लिटर मध्ये एक एकर कसं फवारून होतं आपलं कसं होतं, तर आपलं हँडपंपला शंभर लिटर लागतं, तर ह्याला आपल्याला दहाच लिटर लागतं. का तर हँडपंपचा जो आपला मायक्रॉन साईज आहे, ड्रॉपलेट साईज आहे, तर तो पाचशे मायक्रॉन मध्ये असतो. आपला ह्याचा जो असतो तो पन्नास मायक्रॉनचा असतो. तर त्याच्यामध्ये कसं, तर आपण जो आपण हँडपंपनी फवारतो आपल्या प- अं, पिकावर, त्यातला जो मोठा असतो तो वाहून जातो, कारण की जे पानाची छिद्र असतात ती छोटी असतात. ह्याचा जी फवारणी आहे ती पानाची छिद्र एवढीच असतात, त्याच्यामुळे ते शोषून घेतलं जातं. त्यामुळे जे दहा लिटरच्या टाकीमध्ये एक एकर तुम्ही फवारणी करू शकता. बाकी आपल्याला दोन कोलिजन अवॉइडन्स रेडर्स आहेत. ते आपलं कुठलं सॉलिड ऑब्जेक्ट असलं की ते जाऊन तिथं जर समोर आलं तर थांबतो ऑटोमॅटिक. जर आपली बॅटरी संपली तर जिथनं तुम्ही उडवलाय तिथं जाऊन ऑटोमॅटिक जाऊन लँड होतं. जर आपलं औषध संपलं तरी पण सेम जाऊन तुम्ही ऑटोमॅटिक लँड होतं. प्लस ह्याच्यामध्ये आपण मॅन्युअल मोड दिलेला आहे, आपण रिमोटनी उडवू शकतो. प्लस तुम्ही फ्लाईट प्लॅन ऑटोमॅटिक करून ऑटोमेटेड फ्लाईट पण घेऊ शकता याची.
बॅटरी बॅकअप?
बॅटरी बॅकअप आपला वीस मिनिटाचा आहे. वीस मिनिटामध्ये आपण दोन एकर कव्हर करू शकतो. येस.
जीपीएस वगैरे कसं?
जीपीएस आहे भीता आहे आपला सगळ्यात ऍडव्हान्स जीपीएस आहे आपला निओ थ्री. आपलं स्वतःचं ऍप आहे मारुतचं. हा, आपला टाईप सर्टिफाईड ड्रोन आहे, लायसन्स ड्रोन आहे, क्वालिटी टेस्टेड ड्रोन आहे. डीजीसीएने आपल्याला लायसन्स दिलेला आहे ड्रोनचं.
तर अशा पद्धतीने इथे माहिती दिलेली आहे मारुत ड्रोनबद्दल. तर अ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. अ, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.
मेरे यहाँ तो उतना है नहीं, वो आप ही आए।